Headlines brought to you by Chitale Bandhu.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप नंबर एकचा पक्ष ठरला पाहिजे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा मराठवाड्यातील आमदारांना कानमंत्र. विश्वासात घेतल्याशिवाय कुणालाही कुठलाही निर्णय होणार नाही अशीही ग्वाही. मनसेसोबतच्या युतीची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने, निवडणूक जाहीर झाल्यावरती युतीचा निर्णय. उद्धव ठाकरेंनी मत व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती, तर राज ठाकरेंचा मात्र सावध पवित्रा. इगतपुरीमधल्या मनसेच्या राज्यस्तरीय शिबिराचा आज दुसरा दिवस. आगामी महानगरपालिका निवडणुका आणि उद्धव ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीबद्दल काय बोलणार याची उत्सुकता. शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांची एकनाथ शिंदेंकडनं कानउघाडणी. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी, कमी बोला जास्त काम करा, शिंदेंचा सल्ला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची आज सर्वसाधारण सभा. नवा प्रदे-, नव्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा होणार. shashikant शिंदेंची निवड होणार असल्याची माहिती. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवरती शाईफेक करणारे करणाऱ्या आरोपींवरती अजामीनपात्र गुन्हा दाखल. दीपक काटे आणि भुवनेश्वर शिरगिरेला आज अक्कलकोट कोर्टामध्ये हजर करणार. आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीन पुन्हा एकदा सुरू. कॅन्टीनमधील खराब अन्नावरनं आमदार संजय गायकवाडांनी केली होती मारहाण. एफडीएच्या अटींची पूर्तता झाल्यावरती कॅन्टीन पुन्हा सुरू. काँग्रेस खासदार rahul gandhi आज लखनौच्या एमपी एमएलए कोर्टात हजर राहण्याची शक्यता. भारतीय सैन्यावरती आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा राहुल गांधींवर आरोप. शिक्षणासाठी अनेक वर्षांपासून मुलांची जीवघेणी कसरत. सहा ते बारा वर्ष वयोगटातील मुलांचा तराफ्यावरनं प्रवास. छत्रपती संभाजीनगरच्या भीवधानोऱ्यातील भीषण भीषण वास्तव माझावर. ॲलोपॅथी उपचार करण्यास स्थगिती दिल्यामुळे होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक. स्थगिती न उठल्यास आझाद मैदानात आंदोलनाचा इशारा. आयएमएच्या सांगण्यावरूनच स्थगिती दिल्याचाही आरोप.
ओरिओ बिस्किट आणि चॉकलेटच्या खोक्यातनं कोकेनची तस्करी. महिलेकडनं तब्बल बासष्ट पूर्णांक सहा कोटींचं कोकेन जप्त. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती महसूल गुप्तचर संचालनालयाची कारवाई. भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla आज पृथ्वीवरती परतणार. कुटुंबासह संपूर्ण देशाचं शुक्लांच्या परतीकडे लक्ष. ड्रॅगन अंतराळयान दुपारी तीन वाजता कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनारी उतरणार. इलॉन मस्कची टेस्ला कंपनी आज मुंबईत पहिलं शोरूम उघडणार. मॉडेल वाय सह भारतात पदार्पणाची शक्यता. बीकेसीमध्ये टेस्लाचं नवं शोरूम. आंतरराष्ट्रीय नेमबाज rahi sarnobat आठ वर्ष पगाराविनाच. राहीने तीन वर्ष प्रशिक्षण पूर्ण केलं नसल्याचं प्रशासनाचं स्पष्टीकरण. ajit pawar आंनी या विषयात घातलं लक्ष.